अप्पी आमची कलेक्टर या मालिकेच्या पुढच्या भागामध्ये आपल्याला पाहायला भेटते की अमोल अर्जुनला सांगत असतो की मा माझ्यासोबत नीट वागत नाही आहे, मला वाटतं आहे की ती माझी माच नाही आहे असं तो सांगत असतो. आणि मी तिला म्हटलं की जेवायला चल, तर तिने माझा हात झिडकारला आणि ती माझ्यासोबत जेवायला आली नाही. हे सगळं सांगितल्यानंतर अर्जुनला खूपच वाईट वाटलेलं असतं आणि अर्जुन स्वतःशीच विचार करत असतो की मी अमोलला खुश राहण्यासाठी दीपाला घेऊन आलो आहे, परंतु अमोलच खुश नाही म्हणून त्याला वाईट वाटत असतं आणि अमोलही रडत असतो. त्यानंतर अर्जुन पोलीस ठाण्यामध्ये आलेला असतो आणि तेव्हा आर्या त्याला म्हणत असते की अपर्णा मॅडम तुला कुठे मिळाल्या सांग ना मला अर्जुन. त्यावेळेस अर्जुन म्हणतो की आप्पी मला मिळाली, मला काय प्रॉब्लेम नाही आणि तू काय एवढ्या चौकशी करतीयस. त्यावेळेस आर्या म्हणते की ज्यावेळेस तू अपर्णा मॅडमला घेऊन आल्या होता त्यावेळेस अपर्णा मॅडम तर होत्या, पण त्यांचं वागणं अपर्णा मॅडमसारखं नव्हतंच. हे ऐकल्यानंतर अर्जुनला मात्र काय बोलावं आणि काय सांगावं हे कळत नाही. तर इकडे अप्पी जिथे असते तिथे तो जीजी बोलत असतो की एकदा का सह्या झाल्या की मग सगळं काम आपलं मार्गी लागेल. आणि हे सगळं बोलणं आप्पीने ऐकलेलं असतं आणि आप्पी ते बोलणं ऐकून ती विचारत पडत असते की सह्या, हा माणूस कसल्या सह्यांबद्दल बोलत आहे असा तो विचार करत असते, असं आपल्याला पाहायला भेटतंय. तर आता अर्जुनला ही आप्पी कधी आणि कशी सापडते हे आपल्याला येणाऱ्या भागामध्ये पाहायला मिळेल.